मिटकरी साहेब, तुम्ही आज प्रकाश आंबेडकरांच्या भेटीला आला होता, काय नेमकी चर्चा आणि काय विषय?
शेवटी ते महाराष्ट्राचे मुख्य नेते आहेत आणि नेहमीच आमच्या मनात त्यांच्याबद्दल आदर आहे. बाळासाहेबांना मी आता आगामी काळात आमच्या जिल्ह्याच्या विषयाच्या अनुषंगानं, मी ज्या जिल्ह्यात राहतो त्या जिल्ह्यात बाळासाहेब पण राहतात, काही गोष्टी सामाजिक राजकीय दृष्टिकोनातून बोलायला आलो होतो. मी भेटीचा वेळ पण मागितला होता आणि आज भेटीचा वेळ त्यांनी मला इथे राजगृहाला दिला. आणि तसंही आज संत रविदास महाराजांची जयंती असल्यामुळं मी दरवर्षीप्रमाणे, म्हणजे मला जसं शक्य असेल तसं यावर्षी मी आता इथून चैत्यभूमीला जाणारच आहे अभिवादनाला, म्हणून मग साहेबांनी आज वेळ दिला. साहेबांशी वेगवेगळ्या अर्थाने चर्चा झाली. विशेषतः राहुल सोलापूरकरच्या बाबतीतला जो विषय महाराष्ट्रात आता सध्या तापलेला आहे, तर त्यावर देशद्रोहासारखा गुन्हा दाखल व्हावा याकरता मी स्वतः येणाऱ्या अधिवेशनामध्ये तसा प्रस्ताव सरकारसमोर ठेवणार आहे. आणि अद्यापही त्याला कारवाई किंवा अटक व्हायला पाहिजे होती, ती का झाली नाही, या अनुषंगाने सुद्धा आमची चर्चा झाली.
काल शरद पवारांनी एकनाथ शिंदे यांना जो आहे तो पुरस्कार दिलाय, त्याच्यावरून अनेक टीकेचे द्वार बाहेर निघताना संजय राऊतांनी सुद्धा टीका केलेली आहे की ज्यांनी महाराष्ट्र फोडला, जे महाराष्ट्र दोषी आहेत त्यांना कसे काय पवार पुरस्कार देतात, कसं बघतात त्या सगळ्याकडे?
नाही, अजून राऊत साहेबांना मला असं वाटतं राजकारण शिकायला अवधी आहे का? शेवटी पवार साहेबांनी 50 वर्ष महाराष्ट्रामध्ये राजकारण केलंय, ते या देशाचे मोठे नेते आहेत, प्रमुख नेते आहेत. आणि एकनाथराव शिंदे साहेबांना जो पुरस्कार दिला तर तो अर्थातच महादजी शिंदेच्या मला वाटते नावाचा तो पुरस्कार होता. आणि पुरस्कार कोणी द्यायचा कोणी स्वीकारायचा हा ज्यांचा त्यांचा प्रश्न असतो. आता संजय राऊतांना अद्याप तो पुरस्कार मिळाला नाही, त्यामुळे त्यांच्या मनात खंत असेल म्हणून ते बोलले. पण एकंदरीत पवार साहेब हे प्रगल्भ नेते आहेत. इतके वर्ष महाविकास आघाडीमध्ये असताना सुद्धा जर त्यांना पवार साहेबांचं वैचारिक आणि राजकीय प्रगल्भता कळली नाही नसेल तर संजय राऊतांसारखं कोणी करंट आहे असं मी म्हणजे त्यांच्यासारखं कोणी करंट असूच शकत नाही.
अजून म्हणताना ते म्हटले, एक मिनिट, अजून म्हणताना म्हटले ते की ज्या अजित पवारांनी तुमचं कुटुंब फोडलं त्या अजित पवारांसोबत तुम्ही गुटरगू करतात, पण आम्ही जबाबदारीने पावलं टाकतो राजकारण करताना, आम्हालाही राजकारण करतात असेही म्हणतात.
अहो, तुम्ही दुसऱ्यांच्याकडे बोट दाखवताना अशा पद्धतीने तुम्ही बोलत असता. मी तर स्पष्ट माझा आरोप मागेही होता, आता या ठाकरे कुटुंब फोडण्याचं प्रमुख केंद्रच संजय राऊत आहेत. नाही तर उद्धव ठाकरेजी आणि राज ठाकरे साहेब कधी विभक्त झाले नसते, ते फक्त संजय राऊतांमुळं किंवा शिंदे साहेबांनी जे बंड केलं त्याला कारणीभूत संजय राऊत आहेत. मग आपल्याकडं चार बोटं असताना दुसरीकडे बोट दाखवायचं आणि राष्ट्रवादीच्या परिवारात त्यांनी नाक खुपसायचं कारण नाही ना.
आम्ही आमचा परिवार आहे, आम्ही बघून घेऊ. घर कोणी फोडलं की काय फोडलं याच्यात त्यांनी बोलण्याची काय आवश्यकता नाही. तुम्ही शिवसेनेचे जे तुकडे तुकडे केले याचा जाब तुम्हाला एक दिवस महाराष्ट्र विचारेल. त्याच्यामुळं तुम्हीच आग लावणारे आहात आणि तुम्ही अशा प्रकारे बोलणं म्हणजे त्याला म्हणता येईल की एखाद्या चोरानी शाव असल्यासारखं बोलणं आहे असं मला वाटतं.
सर, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांची मुख्यमंत्र्यांवर नाराजी असल्याचं समोर येतं सातत्याने आणि आमच्या मंत्र्यांचे जे PS आणि OSD आहेत ते कोण असावं हे देखील ते ठरवतात मुख्यमंत्री, असं त्यांचं म्हणणं आहे. यावर कसं बघता?
नाही, मला नाही वाटत. कालच्या देवगिरीच्या बैठकीमध्ये स्वतः अजितदादांनी याबाबत कॅबिनेटच्या संदर्भातला खुलासा करताना सांगितलं की आता इथून पुढं स्वीय सहाय्यक आणि OSD हे पारदर्शक पद्धतीनं तिघांचेही निवडल्या जातील, कारण अनेकांचे आर्थिक संबंध, अनेक PA किंवा OSD असे असतात ज्यांचे अनेक दलालांचे आर्थिक संबंध असतात. त्यामुळे अशा दलालांचा बंदोबस्त करायला पारदर्शक प्रक्रिया राबवल्या गेली पाहिजे हे तिघांनीही एका मतानं ठरवलेलं आहे. त्यामुळे शिंदे साहेब नाराज असण्याचं काही कारण असेल असं मला वाटत नाही. मुख्यमंत्र्यांनी कॅबिनेटमध्ये त्या गोष्टीचा उल्लेख केला आणि त्याला सर्वांनी दुजोरा दिला, त्यामुळे त्याला मला नाही वाटत काही वेगळ्या अर्थानं बघावं.
जे दलालांशी संबंध असलेल्यांना नेमणार नाही असं मुख्यमंत्र्यांचं किंवा उपमुख्यमंत्र्यांचं.
हा, कारण दलालांचा सुळसुळाट असतो मंत्रालयामध्ये, आमची कामं करून द्या, मग त्यांना आर्थिक आमिष दाखवले जातात. अनेक OSD, अनेक PS मागच्या काळात पण आमच्या पण बऱ्याच गोष्टी लक्षात आल्या होत्या, आम्ही आमच्या नेत्यांपर्यंत त्या मांडल्या आणि त्याला एक पारदर्शक प्रक्रिया मंत्रालयीन व्हावी याकरताच आता बघा तुम्ही येणाऱ्यांचा पण ओघ कमी केलाय, तिथं फेस ID मागितलेला आहे प्रत्येकाचा. तर हे सगळं डिसिप्लिन या थोडंसं यावं मंत्रालयाला, त्याकरता घेतलेला हा निर्णय आहे.
अभिषेक वर्मा जो आर्म डीलर आहे, ज्याच्यावर भाजपने भ्रष्टाचाराचे आरोप केले, त्यांनी काल शिंदे गटात दिल्लीत प्रवेश केला.
पालकमंत्री पदावरतून देखील
त्यावर संजय राऊत म्हणतायत की दलाली तस्करी करणाऱ्यांना शिंदेनी प्रवेश करून घेतलाय, त्यांचा सत्कार शरद पवार करतायत. साहित्य संमेलन नसून दलालांचं संमेलन केलं होतं.
बघा आता साहेब, संजय राऊतांनी काय म्हणावं हा त्यांचा प्रॉब्लेम आहे. त्यांचा काय प्रॉब्लेम आहे तुम्हालाही चांगल्या पद्धतीने माहीत आहे. शेवटी कोण कोण्या पक्षात जायचं आणि कोण्या नेतृत्वानं घ्यायचा हा त्या त्या पक्षाचा तो हा असतो, एक अधिकार असतो. संजय राऊतांचा तिळपोपळ होण्याची अनेक कारणं आहेत. कधीतरी मी त्याचं नेमकं काय कारण आहे ते मी सांगेन.
शरद पवारांनी मला कधी गुगली टाकली नाही असं शिंदेचं म्हणणं आहे कालच्या सत्कार कार्यक्रमात.
पीओपीचे गणपती.
गुगली नेमकी
गुगली टाकणाऱ्यांचाच हिट विकेट गेला असं म्हणतात.
एकनाथराव शिंदे साहेबांचा सत्कार होत असताना त्यांनी मिश्किलपणे ते वक्तव्य केलं आणि पवार साहेबांच्या बाबतीत सर्वच जण बोलतच असतात साधारणपणे, साहेब गुगली टाकतात वगैरे, त्यांचा अनुभव त्यांनी कथन केला, त्यात काय
सर, लाडक्या बहिणींमुळे
लाडकी बहीण योजनेचा शेतकऱ्यांना फटका असा पडलेला.
आणि जनआरोग्य सलाईनवर देखील त्याचा परिणाम झालेला आहे. जवळपास 53 कोटी बिलं थकीत असल्याचं म्हटलं जात आहे. त्यामुळे लाडकी बहीण या योजनेमुळे कुठेतरी सरकारी योजना ज्या बाकीच्या आहेत त्यांच्यावर परिणाम होतो असं वाटतं.
नाही, <clears throat> बाकीच्या सरकारी योजना म्हटल्यापेक्षा अशा काही योजना आहेत की ज्या योजनेचा सर्वसाधारणपणे फायदा होत नाही. ज्यांनी आर्थिक भार वाढतोय सरकारकडे आणि ज्या योजना कुचकामी आहेत. आता तुम्ही बघा, अनेक योजना अशा आहेत की ज्यामध्ये प्रायव्हेट विमा कंपन्यांचं भलं होतं, म्हणजे कृषी विभागाच्या योजना, आणि विमा कंपन्यांचं भलं होत असताना ज्यावेळेस शेतकरी विमा भरतो त्यावेळेस विमा कंपन्या मालामाल होतात, पण अन्नदाता शेतकरी मात्र उपाशी राहतो. म्हणून अशा काही योजना बंद करणं आणि एक आर्थिक शिस्त या राज्याला निर्माण होणं, त्याकरता काही योजना ज्या बंद करण्याचा निर्णय सरकारने घेतला त्याचं स्वागतच केलं पाहिजे. ज्या निरर्थक योजना आहेत त्याला बंदी घालायला हरकत नाही आणि लाडकी बहीण योजना बंद पडणार नाही, पण पात्र बहिणी, आता तुम्ही बघा ज्यांच्याकडे चार चाकी वाहनं असतील अशा पण महिलांनी त्याचा लाभ घेतल्याचं सरकारच्या निदर्शनास आल्यानंतर त्यावर सुद्धा एक पारदर्शक प्रक्रिया राबवल्या गेली. तुर्तास मी इतकंच सांगेल, लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र सरकार बंद पडू देणार नाही, पण इतर ज्या काही योजना आहेत ज्यामध्ये शेतकऱ्यांना जे बेनिफिट भेटायला पाहिजे तर ते न भेटता दुसऱ्यांनाच भेटतं, अशा काही कुचकामी योजना असतील त्या मात्र जर बंद करण्याचा निर्णय सरकारने घेतला असेल तर त्या निर्णयाचं आपण प्रत्येकाने स्वागत केलं पाहिजे.
सर, परळी बीडमध्ये कैलास फड यांच्यावरती काल आहे तो गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
पीओपीच्या गणपती
जवळपास 82 दिवसानंतर आता पूर्णपणे गुन्हा दाखल करण्यात आला. परळी बीडमध्ये नक्की चाललंय काय, वरद हस्त नक्की काय या इकडे कोणाच्या या संदर्भात जे विरोधकांकडून आहे ते वारंवार.
ना बघा आता साहजिक
आणि बीड प्रकरणात सुरेश धस असं पण म्हणतात की आकाच्या आकाची नार्कोटेस्ट झाली पाहिजे.
असा बीडचे आता पालकत्व आणि बीडचे पालकमंत्री आदरणीय दादा आहेत. त्या बीडला ज्या पद्धतीनं बदनाम केलं गेलं, बदनाम केल्या जातंय, त्या बीडला परत एकदा पूर्ववत आणण्याकरता, कारण बीड जिल्हा जसा आज रंगवला जातोय तसा तो पूर्वी नव्हता. तिथे मराठा, ओबीसी सर्व गुन्ह्यागोविंदांना नांदत होते, पण अलीकडच्या काळात गेल्या 2 महिन्यापासून आपण बघतो आहोत की अद्यापही सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येतले आरोपी जे आहेत त्यातला तो आंधळे नावाचा 2 महिने उलटले तरी तो पकडला गेला नाही. तो कुठं गेलाय त्याच्याकडं खऱ्या अर्थानं पाहिलं पाहिजे. तो कुंभमेळ्यात लपलाय की आणखी काही वेषांतर करून पळालाय? म्हणजे ह्या घटना किंवा इथली घटना, परभणीची घटना सूर्यवंशींच्या हत्येच्या संदर्भात, ह्या घटना महत्वाच्या आहेत. त्यामुळे त्या परभणी बीड जिल्ह्याला किंवा बीड जिल्ह्याला प्रामुख्यानं शिस्त आणण्याकरता अजितदादा सक्षम आहेत, ते तिथले पालकमंत्री आहेत. राहिला प्रश्न सुरेश धसांच्या बाबतीत, जे धस काय बोलले,
आकाच्या आकाची नार्कोटेस्ट झाली पाहिजे.
आता धसांनी हे वक्तव्य सुरेश धस यासाठी करतात की कारण परवा लॉंग मार्च त्यांनी थांबवल्याचा आरोप डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी ट्विटद्वारे केला आणि त्यानंतर अनेक भीमसैनिकांनी त्यांना जाब विचारला. कालही मला माझे काही मित्र मंत्रालयात भेटले होते. आता त्या मुद्द्याला त्यांना माहित आहे हा मुद्दा तापणार आहे, लोक रोष व्यक्त करतील, पण त्या मुद्द्याला बगल देण्याकरता त्यांनी ते वक्तव्य केलं.
पीओपीच्या गणपतींचं विसर्जन करू नये, समुद्रामध्ये करू नये आणि एकंदर कृत्रिम तलाव याचा वापर करावा असं पालिकेने कोर्टाच्या सांगण्यावरून नोटीस काढलेली आहे. कसं पाहताय, अनेक गणपती सध्या विसर्जन वाट पाहत आहेत. चांदिवली असेल, कांदिवली असेल, एकंदर अजूनही अनेक गणपती पुन्हा मंडपात परतले आहेत. कसं पाहता एकंदर विषयाकडे? संवेदनशील विषय आहे.
आरोग्याच्या दृष्टिकोनातून जर काही निर्णय होत असतील महानगरपालिकेकडून तर त्याचं गणेश मंडळाने पण स्वागत केलं पाहिजे. पीओपीच्या मूर्तीला जर बंदी असेल तर मागी गणपतीला त्या गणेश मूर्ती म्हणजे त्याची स्थापनाच करायला नको होती, पण आता याच्यावर काहीतरी तोडगा सरकार नक्कीच काढेल.
सर सर
मिटकरी साहेब, राष्ट्रवादीमध्ये बरेच नेते दाखल होतील किंवा पक्षप्रवेश होईल असं म्हटलं जात आहे. सध्या आपण बघतोय राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षामार्फत जितेंद्र आव्हाड त्यांचा किल्ला लढवत आहेत, पण प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील मात्र कुठं दिसत नाहीयेत, चित्रात दिसत नाहीयेत. मौन बाळगलंय त्यांनी, याचा अर्थ काय घ्यायचा?
जयंत पाटील साहेबांच्या मौनाचे अनेक अर्थ घेतले गेले पाहिजे. आता त्या विषयावर मी जर बोललो तर बऱ्याच काही <laughs> मी बोलू शकतो हे मला माहीत आहे, पण ते त्यांच्या मतदारसंघात सध्या व्यस्त आहेत. इतकं मात्र नक्की आहे की त्यांना प्रदेशाध्यक्ष पदावरून हटवण्याच्या जे काही कुभांड रचलं जाते त्यांच्या पक्षामध्ये, जितेंद्र आव्हाड, डॉक्टर जितेंद्र आव्हाडांच्या नेतृत्वात एक कुभांड त्यांच्या पक्षाविरोधात, त्यांच्याच विरोधात त्या पक्षात रचलं जाते.
कोण रचतोय सर?
मी पण जयंत पाटील साहेबांना जर त्यांनी मला भेट दिली तर मी ह्या सगळ्या गोष्टी त्यांना नक्की सांगेल. आणि दुसरं कोण आमदार आहे हे मला सांगण्याची काही गरज नाही, त्यांनी त्यांच्या भाषणात बोलून दाखवलं होतं, त्याच्यामुळे ते त्यांचं अस्वस्थ होणं साहजिक आहे. मात्र तुर्तास तरी त्यांनी मौन जे बाळगलंय तर ही वादळापूर्वीची शांतता आहे.
सर, शरद पवार जी ने कल महाराष्ट्र के मुख्यमंत्री एकनाथ शिंदे इनको महाजी पुरस्कार से जो है सम्मानित किया.
सर, नाराज.
इसके बाद अनेक राजकीय जो है टीका शुरू होना चालू हुआ है. आपके महाविकास आघाड़ी के साथ जो संजय राउत है, उन्होंने भी टीका की है. किस तरह से देखते हैं?
संजय राउत इनको टीकाकार के नजरिए से देखा जाता है, वो पत्रकार कम और टीकाकार ज्यादा है. वो अपने बयान में भी टीका करते हैं, टिप्पणी करते हैं, अपने जो कहीं वो संपादकीय लिखते होंगे उसमें भी वो टीका टिप्पणी करते हैं. लेकिन जिस तरीके से उन्होंने टीका टिप्पणी की, जिनका वो राइट्स है, यानी सिंधिया घराने से जो पुरस्कार दिया गया वो एकनाथ शिंदे जी को दिया गया और पद्म विभूषण पवार साहब के हाथों से दिया गया. ये जो चित्र उन्होंने देखा तो उनका अस्वस्थ होना लाजमी है. वो ये देख रहे हैं, वो ये नहीं देख रहे कि पुरस्कार किसको मिला, वो ये देख रहे हैं कि पवार साहब ने इनको पुरस्कार क्यों दिया. अब जब संजय राउत साहब कैपेबल हो जाएंगे उस पुरस्कार के लिए तो पवार साहब उनको भी देंगे, लेकिन अभी संजय राउत साहब को उसके लिए बड़ा लंबा समय है. अभी वो देखने के बाद थोड़ा उनका एसिडिटी बढ़ना <laughs> लाजमी है. इसलिए मैं कहता हूं कि पवार साहब इस देश के वरिष्ठ नेता है, बड़े नेता है और उन्होंने उनको पुरस्कृत किया होगा तो सिंधिया परिवार का वो सब मसला आता है और शिंदे साहब को अगर दिया होगा तो इनके पेट में दुखने का कोई कारण नहीं.
सर, इसी पूरे चर्चा में अजित पवार गुट का भी नाम लिया गया है. ऐसा संजय राउत कह रहे हैं कि जिन अजित पवार ने आपका कुटुंब फोड़ा, उनके साथ डील करते थे, हम योग्य प्रकार से डील करते हैं, पर आप उनके बाजू में बैठ के जो है डिस्कशन करते हैं.
अजीत दादा ने उनकी फैमिली को उन्होंने ये किया, ऐसा जो संजय राउत कहते हैं. मैं संजय राउत साहब से पूछना चाहता हूं, शिवसेना पार्टी को किसने फोड़ा?
जो शिवसेना पार्टी से राज ठाकरे निकल के खुद की पार्टी निकाल ली उन्होंने, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, उनको मजबूर किसने किया? या फिर एकनाथ शिंदे साहब जो अपने विधायकों को लेके गुवाहाटी और सूरत चले गए थे, उनको इस तरह जाने से किसने मजबूर किया? तो खुद की तरफ देखिए, चार उंगलियां आपकी तरफ है और बात घर जोड़ने की आप ना कीजिए, क्योंकि घर फोड़ने वालों में से आप है. आपको कभी महाराष्ट्र माफ नहीं करेगा.
ठीक आहे, thank you sir.
पालकमंत्री पद हवं.
तर एकच मिनिट, एकच मिनिट.